जेऊरमधील मंडळ अधिकाऱ्याच्या संगनमतानं अनाधिकृत सेतू केंद्रांमधून जनतेची उघड लूट, याची चौकशी करावी, प्रवीण मकरे. karmala तालुक्यातील जेऊर, उमरड आणि पांगरे गावातील मंडळ अधिकारी यांच्या संगनमताने गावातील अनधिकृत सेतू केंद्रांमधून नागरिक आणि शेतकऱ्यांची सर्रास लूट होत असल्याचा धक्कादायक आरोप माहिती अधिकार फेडरेशनचे प्रवीण मकरे यांनी केला आहे. भारत सरकारच्या डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत सुरू करण्यात आलेली आपले सरकारी ई सेवा केंद्र योजना ग्रामीण भागातील नागरिकांना सरकारी सेवा सुलभपणे मिळावी म्हणून होती. परंतु जेऊरमधील केंद्रे भ्रष्टाचाराचे केंद्रबिंदू बनली आहेत. मंडळ अधिकाऱ्यांचा सेतू माफियांशी संगनमताचा आरोप प्रवीण मकरे यांनी केला. सूत्रांच्या माहितीनुसार जेऊर गावात आणि परिसरातील काही सेवा केंद्र चालक मंडळ अधिकाऱ्यांच्या संगनमताने अनधिकृतपणे सेतू चालवत आहेत. यातून नागरिकांकडून जादा पैसे आकारले जात आहेत, कागदपत्रे थांबवली जात आहेत आणि शेतकऱ्यांची लूट होत आहे. प्रवीण मकरे यांचा आरोप आहे की जनतेच्या हक्काच्या सेवांवर दलालांचा कब्जा आहे. ही उघड लूट तात्काळ थांबवावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशारा माहिती अधिकार फेडरेशनचे प्रवीण मकरे यांनी दिला आहे. स्थानिक प्रशासन आणि महसूल विभागाने या घोटाळ्याकडे डोळेझाक केल्याचा नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. सरकारी योजनेचं डिजिटल स्वरूप लुटीचं साधन बनलं आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, मी प्रवीण मकरे, माहिती अधिकार फेडरेशन कार्यकर्ता. तर विषय असा आहे की karmala तालुक्यामध्ये, पूर्ण karmala तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जे आपले सेवा केंद्र चालक आहेत ते आपापल्या गावामध्ये काम न करता दुसऱ्या गावामध्ये अनधिकृतपणे एका मंडलाधिकाऱ्यांच्या संगनमताने काम करत आहेत. तर यांच्या संगनमताने त्यांच्या त्यांच्याकडून अं, आपले अं, शेतकरी असतील आणि काही जनता असेल ह्यांची बरीच लुटमार ह्या लोकांनी चालू केलेली आहे. तर ह्याच्या संदर्भात आम्ही तहसीलदारांबरोबर बी अं, पत्रव्यवहार करणार आहे. तर अं, सध्याला karmala तालुक्यामध्ये विचार केला तर अं, जेऊर एक नंबरला येत आहे. तर जेऊरमध्ये बऱ्याच एक सात आठ गावातील अं, आपले सेवा केंद्र हे चालू आहेत. तर तिथं अधिकृत अं, सेतूंचा विचार केला तर तिथं फक्त अधिकृत सेतू दोन आहेत आणि बाकीचे जे आठ नऊ सेतू आहेत ते अनधिकृतपणे मंडलाधिकाऱ्यांच्या संगनमताने चालू आहेत. तर हे अं, पिळवणूक असेल शेतकऱ्यांची, जनतेची, ते आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. आमची माहिती अधिकार फेडरेशन ही नेहमी त्याला विरोध करेल. नमस्कार.